की तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं गेलं आहे. आता त्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला काय करायचं आहे? Do you want to create a history or do you want to just be a winner of that show?
पण मी प्रत्येक ठिकाणी बोलते, मला कुठेतरी असं वाटतं की इंडियन स्टाईलला समहाव ते इतकं अप्रिशिएट करतात, पण तो मान देत नाही.
आणि मला वाटतं रियालिटी शो स्क्रिप्टेड नसतात, पण वोटिंगचं मला काय माहीत नाही.
त्यावर मग
मी ज्या काळी रियालिटी केलेला किंवा आशूने पण ज्या काळी रियालिटी केलेला तेव्हा रियालिटी नावाची गोष्टच नव्हती.
नव्हती. मी गेले शास्त्रीय आणि लोककला इतकी माझ्या अंगात आहे की त्याचं पॅशन माझ्यामध्ये इतकं आहे की मला नेहमी असं होतं की ह्या दोन कलांना घेऊन काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यावेळेस मी 2003ला सुंदरी हे गाणं लिहून घेतलं होतं मंदार चोळकर यांच्याकडून.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. विविध नृत्य कार्यक्रम जे आहेत ते आपण बघत असतो, पण ashish patil यांच्या नृत्य कार्यक्रमाची सगळ्यांनाच उत्सुकता असते, कारण एक वेगळा अंदाज आणि नृत्यातली एक वेगळी खासियत तो प्रत्येक वेळी मंचावर घेऊन येत असतो. आणि आता सुंदरी या नव्या कार्यक्रमाद्वारे काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर लोकप्रिय नृत्य दिग्दर्शक ashish patil आणि त्याच्यासोबत दोघी जणी आहेत, त्या उत्तम नृत्यांगना आणि उत्तम अभिनेत्री देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील गप्पा मारणार आहोत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. आणि उत्सुकता आहे आम्हाला, जेव्हा मी ऐकलं सुंदरी असं काहीतरी घेऊन येत आहे, तर अशा तुझ्यापासून सुरू करेल. सुंदरी घेऊन यावंसं का वाटलं होतं तुला?
Thank you so much तू इथे आल्याबद्दल. आणि नेहमीच तुम्ही मला खूप सपोर्ट करतात सगळे ॲज अ कलाकार म्हणून, कारण की मला असं वाटतं की एका कलाकाराला हे लोकांपर्यंत पोचवायचं कसं हे नेहमी प्रश्न असतो, पण आपल्या ह्या माध्यमातून नेहमी ते पोचत असतं. आणि जसं तू म्हणाली की सुंदरी, येस, आपल्या शोचं नाव आहे सुंदरी अदा ताल शृंगार. म्हणजे तुला माहित असेल 2003ला मी जेव्हा ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमात परीक्षक म्हणून होतो तेव्हाही माझं एक ब्रीदवाक्य होतं की ह्यालाच म्हणतात अदा ताल शृंगार.
राईट.
सो तेव्हा मला ते सुचलं होतं की, आणि ऑफकोर्स बरीच वर्ष मी गेले शास्त्रीय आणि लोककला इतकी माझ्या अंगात आहे की त्याचं पॅशन माझ्यामध्ये इतकं आहे की मला नेहमी असं होतं की ह्या दोन कलांना घेऊन काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यावेळेस मी 2003ला सुंदरी हे गाणं लिहून घेतलं होतं मंदार चोळकर यांच्याकडून आणि ते संगीतबद्ध केलं होतं प्रवीण कुवर यांनी आणि मग ते गायलं होतं आपल्या लाडक्या सगळ्यांच्या अवधूत दादांनी, अवधूत गुप्तेंनी. आणि दादाला ते गाणं इतकं आवडलं होतं की अपॅरली ते गाणं माझ्या युट्यूब चॅनलसाठी मी करत होतो, पण दादा म्हणाला की can you give me this song.
बर.
मग आता ते सॉन्ग एकविरा प्रोडक्शनच्या नावाने ते त्यांच्याकडे ते गाणं आहे. But दादाचं नेहमी होतं की तू कधी जेव्हा म्हणजे त्या गाण्यामध्ये सुद्धा ही जो आम्ही ह्या शोचा पूर्ण भाव आहे किंवा या शोचा जी कॉन्सेप्ट आहे ती त्या गाण्यामध्येच आहे.
right. राईट.
सो लावणी आणि कथक कसं एकमेकांशी जुडलेलं आहे.
मी म्हणेल नेहमी की प्रत्येक आपण जसं म्हणतो की प्रत्येकाला एक गुरु असतो, जसं लहानपणापासून आपली गुरु आपली आई असते, असं मला वाटतं पहिला गुरु आपली आई असते, तसं नृत्यामध्ये लोककलेसाठी म्हणजे स्पेशली लावणीसाठी जेवढा मी अभ्यास केलाय, जेवढं मी वाचलंय, मला वाटलं तेव्हा वाचून की अरे कथक तर ही माझी आई आहे आणि जो मान माझ्या आईला आहे तो मान मला अजून का ना मिळाला आहे की लावणी म्हणून मी इतकी वर्ष तुम्ही बघता ते आज मला lavni king म्हणून ओळखतात किंवा लावणीचा विषय आला की माझं नाव येतं, तर मला असं वाटतं मी ती का जतन केलं होतं.
अगदी.
मला वाटतं की हेच सांगण्यासाठी की जो मान शास्त्रीयला आहे तोच मान लोककलेला, स्पेशली लावणीला सुद्धा मिळायला पाहिजे.
अगदी.
आणि गेले 19 वर्ष मी अनेक, मला वाटतं 16 रियालिटी शो केले असतील, 40-50 अवॉर्ड फंक्शन केले असतील आणि हा कॉन्सेप्ट मी दरवेळी कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमातून घेऊन आलो होतो ताकी तो लोकांपर्यंत पोचावा की येस, लावणीला सुद्धा तो मान मिळाला पाहिजे. आणि अर्थात माझ्या बाजूला ह्या ज्या दोन सुंदरी बसल्या आहे, या माझ्याबरोबर मला वाटतं 12-13 वर्ष झाले या जोडलेल्या आहेत.
राईट. हो, हो.
म्हणजे ही तर अगदी शाळेत होती आणि सुकू पण म्हणजे स्कूलमध्येच होती, कारण मला वाटतं एकापेक्षा एकची आमची एकत्र आम्ही आहोत. आणि मग ह्या सुंदरी कोण असतील, तर माझा नेहमी तो प्रश्न होता, कारण की मला कुठलाही शो घेऊन यायचा त्याच्यामुळे डान्स हे प्रामुख्याने माझ्यासाठी उच्च दर्जाचं असायला पाहिजे होतं.
राईट.
त्याच्यामुळे Sukanya is already a Kathak trained dancer and she has done lot of thing in Kathak.
Right.
आणि ऋतुजा एक भरतनाट्यम डान्सर आहे, पण माझ्याबरोबर इतकी वर्ष लावणी करत असल्यामुळे तिच्या अंगात माझा लावणीचा तो काय फ्लेवर तो पण आहे.
फ्लेवर तो पण आलाय.
सो त्याच्यामुळे फायनली ते जुडून आलंय आणि this was a right time, कारण की दरवर्षी जसं तुला माहिती आहे मागच्या वर्षी मी हा स्टुडिओ कलांगण घेतला होता, तसं दरवर्षी मी स्वतःला काहीतरी गिफ्ट करतो की दिस इयर मुझे कुछ नया करना है.
हो, हो.
आणि मग हा शो आम्ही आणला फायनली, सुंदरी अदा ताल शृंगार, जो आता 6 तारखेला फेब्रुवारीला नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं या कार्यक्रमासाठी की तुम्ही हा कार्यक्रम घेऊन आमच्या इथे हा करा सादर.
राईट. राईट. वाव.
सो खूप ब्लेस्ड वाटतं मला ते ऐकून, कारण की मराठी एक फोक डान्स आपला तिथे सादर होतोय इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर, ते माझ्यासाठी खूप मोठं आहे.
अगदीच. सुकन्या, तुझ्यासाठी कसा राहतोय अनुभव? कारण विविध माध्यमातून तू समोर येतच असते आणि आता जसा उल्लेख केला दादाने की एकापेक्षा एक पासूनची ती जर्नी, त्यामुळे महाराष्ट्राचे एक म्हणता ना मनाच्या कोपऱ्यात आहे हे सगळे चेहरे, प्रत्येकाला माहिती असलेली आतापर्यंत. तू सुंदरीचा भाग होऊन तुला कसं वाटतं?
खरं सांगायचं तर ही कॉन्सेप्ट आमच्याच लहानपणीची आहे.
आमच्याच लहानपणीची.
<laughs> हो, आमच्या लहानपण आम्ही एकापेक्षा एक आम्ही I think choreographer season करत होतो मी आणि आशू, आणि तेव्हा आम्ही एकत्र नाचलो होतो आणि तेव्हा डुएटच्या वेळेस आशू आपण असं ना कथक लावणी काहीतरी केलं पाहिजे.
करत होतो तेव्हा. येस
So this is like a 15-year old concept जी आम्ही घेऊन फिरत होतो, पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, काळ असते.
yes
सो त्यानुसार ते आत्ता सगळ्यांसमोर प्रेझेंट झालं. आणि मला म्हणायचं तर माझा अनुभव ह्या सगळ्यांबरोबर मी खूप काळ काम करते. आमचे परफॉर्मन्स जे आमच्याबरोबर नाचणार आहेत त्या मुलीही असो, आशू असो किंवा आशूची टीम असो, जे लेखक ज्यांनी हे लिहिलेलं आहे सुशील पाटील, सुशील दादा असो, फार महत्त्वाचा भाग आहे लेखक या सुंदरी अदा ताल शृंगार हिस्ट्री ऑफ लावणी या कार्यक्रमाचा, कारण त्याच्याने ते जोडलं गेलं, त्याच्याने ते खुललं आहे, त्याची गुंफण आहे आणि त्याच्या थ्रू लावणी काय आहे, कथक कसं आहे, कथक आणि लावणी कसं एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतं, तितकंच त्याच्यामध्ये किती विविधता आहे, साम्य आहे, हे सगळं त्याच्यातून त्या लेखनातून येतं.
हं. राइट.
त्यामुळे I think आशूच्या करिअरमधली किंवा रादर आमच्या सगळ्यांच्याच करिअरमधली ही एक वेगळी स्टेप आहे जिथे आम्ही एक संगीत नाटक करतो.
हं. हं.
आम्ही नुसतंच नाचत नाही आहोत,
नाचत नाही आहोत.
राइट.
कारण आम्हाला तिघांनाही सगळ्यांनीच नाचताना बघितलं आहे, पण काही नाविन्य आणायचं असेल तर I think this is one of the bestest.
या, म्हणजे पहिल्यांदा मला ऍक्टिंग करताना बघ <laughs> लोक या तरी दोघी ऍक्टिंग करतात, पण मी पहिल्यांदा आहे.
पण ऋतुजा, तुझाही अनुभव कसा राहतो? कारण हे एक छान वेगळं कॉम्बिनेशन एका वेगळ्या संहितेसह समोर येतं, तर त्याबद्दल सांगा.
मी खरं तर सांगेन की मी आशिष दादाबरोबर डान्स करणं आहे ना, लहान मी कितवीत असेन, एक 5वी 6वीत असेन काहीतरी, तेव्हा मी एकापेक्षा एकमध्ये बघितलं होतं. जेव्हा माझे बाबा मला म्हणाले, तुझं आयुष्यात तुला या व्यक्तीकडे शिकायला मिळालं किंवा एकदा त्याच्याबरोबर डान्स करायला मिळाला ना, तर तुझं आयुष्य सार्थकी लागेल असं.
हां.
आणि सी, आपण ज्या गोष्टी बोलतो त्या खरंच मॅनिफेस्ट होतात. मला झालं की एक 10-15 वर्ष झाले मी आता आशिष दादाबरोबर काम करतेय, शिकतेय.
हं.
जसं तो म्हणाला की मी भरतनाट्यम डबल मास्टर्स आहे, पण लावणी काय असते, लावणीचे एक्सप्रेशन काय, लावणी कशी रिप्रेझेंट केली जाते, कुठे थांबायचं, कुठे बघायचं, या सगळ्या बारीक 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 गोष्टी मला आशिष दादाने शिकवल्यात.
हं.
आणि फॉर्च्युनेटली मला सुंदरीमध्ये मला लावणी रिप्रेझेंट करायला मिळते. आणि जसं तू म्हणाला की लावणी कुठे कमी नाही, मला असं वाटतं आशिष दादांनी ऑलरेडी प्रूव्ह केलंय नॅशनल टेलिव्हिजनवर त्यांनी लावणीला एक वेगळा दर्जा ऑलरेडी मिळवून दिलाय.
अगदी. हं.
मला असं वाटतं नोरा फतेही असो, मलायका अरोरा असो, सगळ्यांनी त्याला रिक्वेस्ट करून त्याच्याकडून लावणी शिकली आहे. अँड this is, मी असं म्हणेल की cherry on the cake. Already lavani इथे आहे, आता ती एका सुंदर वेनी फक्त रिप्रेझेंट तुमच्यासमोर होती की लावणी आणि कथकचं मिश्रण. सो मला वाटतं हा कार्यक्रम रसिकांना पूर्णपणे भारावून टाकेल. तुम्हाला संपल्यावर कळणारही नाही की अरे संपला कार्यक्रम <laughs> असं होणार आहे ते. सो तुमच्या सगळ्यांसाठीच ती एक पर्वणी असणार आहे आणि we are very fortunate की we are part of this project.
बरं. हं.
आणि खरं इतकं बिझी स्केड्यूल चालू आहे, आम्ही दिवसभर शूटिंग, सिरियलचं शूटिंग करतो, सगळं करतो. पण मला आठवतंय मी आशिष दादाला सांगितलं होतं की काहीही होऊ दे, मी अख्खी रात्र रिहर्सल करेल, काही करेल, पण मला या प्रोजेक्टचा भाग
हं. हो, हो. हो, हो.
आणि आम्ही रिहर्सल करतो आणि मला वाटतं रात्री ह्या दोघी 10 नंतर येतात.
व्हायचंय.
सो
आम्ही
हं.
10 ते 2 आम्ही रिहर्सल करतोय. मग परत सकाळी ह्यांची नाटकाची रिहर्सल, तिची सिरियलची जी 9ची शिफ्ट असते ॲज युजल.
बरं. हं. अगदी. हं.
सो मला वाटतं त्या वे काढून कुठेतरी आम्ही ते सगळं करतोय आणि आज फायनली आम्ही तिघं एकत्र एका टाइमला भेटलोय. That is more important for the टुगेदर.
हो, ओके.
हो, नाहीतर आम्ही असं बिट्स अँड पीसेसमध्येच करतोय.
पण अशा एक असतं की आपल्या प्रवासात आपण पुढे जातो, एक आपल्याला माहिती असतं आपल्याला पुढे जायचंय, आपलं ते लक्ष आहे. पण आपल्या सोबत काम करणारी जी लोकं असतात, आपली मित्रमंडळी असतात, त्यांना सोबत घेऊन सतत पुढे जात राहणं, मला वाटतं ही भावना खूप कमालीची आहे. आणि तुझ्या बाबतीत ते कायम जाणवलेलं आहे की तुझ्या सोबत असलेल्या लोकांसोबत तू काहीतरी एखादा परफॉर्मन्स असेल किंवा एखादा कार्यक्रम करतो, तर त्याबद्दल मला हे जाणून घ्यायचं.
मला वाटतं ही भावना माझ्यामध्ये खूप आधीपासून आहे, कारण की कदाचित मला खूप वर्षापर्यंत कोणी एक्सेप्ट नव्हतं केलेलं ॲज अ डान्सर किंवा ॲज अ परफॉर्मर. सो ती भावना एकटं नाचण्याची किंवा एकटं पुढे जाण्याची भावना माझ्यामध्ये पहिल्यापासून ती कुठेतरी क्वेश्चन मार्क घेऊन ये की जर माझ्याबरोबर चार लोकं असतील आणि जे मला नाही मिळाले ते कदाचित माझ्यामार्फत जर मला कोणाला देता आलं.
राईट.
आणि मला वाटतं आयुष्यात ना तुम्ही सगळं करू शकतात, पण जर तुम्ही कोणाच्या चेहऱ्यावरती आनंद दिला ना तर ते लिहिलं जातं असं मला वाटतं. हे माझ्या आईचं सांगणं आहे की कर्मा इथेच आहे.
राईट.
सो आजपर्यंत आजतागायत जेवढे पण मी काम करतो, मी नेहमी माझ्या संपूर्ण टीमला आणि त्यांना तितकंच इम्पॉर्टन्स देतो मी, कारण की कधी कधी मी त्यांच्याकडून पण शिकतो की अच्छा तुला काय वाटतं, हे असं करूया का. असं नाही की माझं आहे म्हणजे मीच राजा त्याच्या, तसं नाही.
राईट.
पण मला असं वाटतं ती, आणि मला असं वाटतं नेहमी जेव्हा तुम्ही एक बोट घेऊन पॉईंट करतात ना तेव्हा ते जास्त लागत नाही, पण जेव्हा तुम्ही एक मुक्का मारतात ना तो जास्त लागतो. आणि जेव्हा तुमचे सगळी लोक एकत्र असतात आणि तो असा येतो ना ते पॉवरफुल लागतं.
राईट.
हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू. म्हणून मी नेहमी ग्रुपला घेऊन किंवा माझे पूर्ण टीम, असिस्टंट टीम म्हणू नको, बॅकस्टेज टीम म्हणू नको, सगळीच लोकं मला आवडतात त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करायला. म्हणजे त्यांच्याकडून आयडियाज पण की बाबा तुला काय वाटतं, आपणही एक विचार विनय करतो त्याचा.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं कदाचित तो अख्खा प्रोडक्टचा रिझल्ट खूप चांगला असतो. आता जसं आता तू इथे बसली आहे, पण तुझ्याबरोबर तुझी साथ देण्यासाठी एक कॅमेरामॅन त्याच्या साईडला मागे, ही तुमच्या दोघांची साथ आहे मला वाटतं. जर तो हा टीम वर्क आहे, म्हणजे तू जर एकटी आली असेल तुला ते ऑपरेट पण करायचं आहे, ते मला वाटतं कुठे सगळ्या डिपार्टमेंटला वेगवेगळी लोक आहेत, फक्त त्यांना आपलंसं करता आलं पाहिजे, मला एवढं वाटतं.
टीमवर्क. राईट.
आणि कदाचित परमेश्वराने ते मला दिलेलं आहे वरदान की मी आपलंसं करू शकतो.
नक्कीच. नक्कीच. पण मला सांगा तुम्ही की आशिष दादा सोबत काम करण्याचा बेस्ट पार्ट काय वाटतो?
हसत हसत काम करणे.
नका बोलू. हां, thank
<chuckles>
<laughs>
you.
हा बेस्ट पार्ट मी सांगते.
बेस्ट पार्ट सांगा.
बेस्ट पार्ट मी सांगते माझ्याकडून.
बर.
आशू नाचतो, मी बसते समोर, मी खाते, आशू नाचतो.
हां. <laughs> अरे वा.
ही माझी रिहर्सल आहे आणि ही अनेक वर्ष त्यांनी अक्सेप्ट केलेली आहे.
हं. हो.
म्हणजे सुकन्या अजून फुल आउट कधीच नाचत नाही माझ्यासमोर. म्हणजे
हं.
कधीच नाही, का माहिती.
तिचं कॉन्सन्ट्रेशन होतं खाणं, आणि ती मला म्हणते मी काय नाचणार आहे, तिचं असं म्हणणं असतं की मी काय नाचणार आहे हे मला दाखव, मग मी तिला दाखवणार, मग ती मला फक्त बघणार, ओके बस एवढंच, अगं उठ आणि करून दाखव मला ते.
हं. बर.
मग ऍक्च्युली ही माझी मजा नाही आहे, ही त्यांची मजा आहे, मी नाचत असतो.
<laughs> ओके.
सो ही मजा आम्ही अशी, पण अदरवाईज हा स्टुडिओ असो किंवा त्याची वाईब असो, ती ना आपोआप स्प्रेड होते.
हं.
आणि तो इतका मनापासून ज्या काही आम्ही गोष्टी करतोय त्या खूप मनापासून त्यांनी विचार केल्या आहेत, बसवल्या आहेत, सगळ्या टीमने विचार केलेला आहे.
हं.
त्यामुळे it's all about energies असं मला खूप वाटतं. पण बाकीची मजा तर आम्ही खूप खातो.
खूप हसत खेळत काम होतं माहिती, इथे आल्यावर असं वाटतच नाही आपण काम करतोय.
हां. हं.
एखादा जोक मारला, हसलो, अच्छा मग थोडीशी प्रॅक्टिस करूयात, 5 मिनिट, एखादा म्हणजे खूप अर्धा तास हसण्यात, मग
एखादा
हं.
15 मिनिटं प्रॅक्टिस, मग परत अर्धा तास हसायचं. आणि सगळ्यात मला प्रिय खूप झोप आहे.
हां.
मला दुपारी जेवल्यावर किंवा काहीतरी रियालिटी मी पुण्याची असल्यामुळे
बरं, रिएलिटी शोमध्ये झोपायला मिळतं? एवढासा वेळ?
आम्ही वेळ काढतो.
<laughs>
खरं तर नाही, पण मी पुण्याची असल्यामुळे 12 ते 4 मी काम करते.
हं. वाह!
जेवते,
मजा.
मला हे आवडलंय.
मला पण.
2 तास झोपते, मग झोपल्यावर आम्ही दोघं हा चला कॉफी पिऊयात, करूयात काय.
म्हणजे रियालिटीला सकाळी 10ची रिहर्सल असायची आणि तिला माहिती मी डान्स पटकन सेट करतो, तर 10 ते 12 वाजे डान्स सेट झाला एकदा, ती सेट केला तिने आणि दुपारी जेवली.
राइट. हं.
मी थोडी झोपते, मग आपण एक 5 वाजता वगैरे करूया का? म्हटलं मी एवढा वेळ मी काय करू, तू पण झोप. मग मी माझं थोडं पॉलिशिंग करणार. मग ती, हा पण एक आहे, जेव्हा ती उठते त्याच्यानंतर मग ती एका तासात तो एकदम चकाचक करून मला दाखवते, त्याच्यामुळे मला तो ट्रस्ट फॅक्टर आहे.
हं.
पण येस, ती जे म्हणाली 1 ते 4 ती झोपते.
पण ती झोप लागते.
आम्ही जेवढे रियालिटी केले, जसं तुम्हाला की रिअलिटीला वेळ असतो का, ती वेळ काढते, ती प्रॉपर वेळ काढते.
हं.
आणि आम्ही ना म्हणजे टीमवर्क मध्ये आम्ही सगळे होतो. तो खूप मेहनत करतो आमच्यापेक्षा जास्त, हे खरं आहे.
हं.
आणि हे मी I can say it out loud.
हं.
आम्ही एका पॉइंटला बसतो, थोडे तिकडे या, तिकडे या, तिकडे असं वगैरे तसं चालू असतं. सो
वाह!
म्हणजे इन शॉर्ट फॅमिली सारखं वाटतं, इथे आलं की घरी आल्यासारखं वाटतं, त्यामुळे tension.
या घरी आलं असं काही I don't think we come from, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की यार हे झालं ते झालं, but here you come, you just enjoy.
पण आता तुम्ही रिएलिटी शोचा उल्लेख केला म्हणून विचारते, कारण तुम्हा तिघांनाही रिएलिटी शोने घडवलंय, कारण ते प्रेक्षकांनी बघितले आणि रिएलिटी शोचा एक ऑडियन्स जो आहे तो तुम्हाला भरभरून प्रेम करतो तुम्हा कलाकारांवर. पण अनेकदा असं म्हटलं जातं ना, रिएलिटी शो स्क्रिप्टेड आहे, या सगळ्या गोष्टी, तुम्हाला त्यावर काय वाटतं? कारण तुम्ही त्याच्यातनं नावारूपाला आलेला.
मला वाटतं की रियालिटी शो स्क्रिप्टेड असण्यापेक्षा मला असं वाटतं तो एक सेटअप असतो की तुम्हाला ह्या ह्या एपिसोड्सला हे परफॉर्म करायचं आहे.
हं.
आणि रियालिटी शोमध्ये ना सगळ्यात मूळ मुद्दा जर डान्सरला किंवा कंटेस्टंटला कळला ना, तो हा कळला पाहिजे की तुम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं गेलं आहे. आता त्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला काय करायचं आहे? Do you want to create a history or do you want to just be a winner of that show? तर माझं असं म्हणणं आहे की more than being a winner, I would love to create a history जी पास्टपर्यंत लक्षात राहील की अच्छा, भलेही जिंकले नाही पण त्यांनी हिस्ट्री क्रिएट केली.
हं. राइट.
आणि आम्ही तिघं जे इथे बसलोय, आम्ही तिघही
आम्ही तिघही जण जिंकलो.
I was about to come. खरंच आम्ही इतके रियालिटी केले, पण आम्ही तिघही एकही रियालिटी शो जिंकलो नाही. म्हणजे मी दिग्दर्शक म्हणून जिंकलोय, कोरिओग्राफर म्हणून, पण कंटेस्टंट म्हणून आम्ही फायनल्स पर्यंत पोहोचलोय.
हो.
फायनलच्या दिवशी आम्ही आउट आहे, पण आम्हाला याचं काही नाहीये, कारण की आज लोक लक्षात ठेवतात आम्हाला आमच्या प्रत्येक परफॉर्मन्स.
राईट.
म्हणजे सुकन्याचा मला आठवतंय, मस्त नावाचा तिने एकापेक्षा एकला परफॉर्मन्स केला होता. तिचा आयुष्यातला म्हणजे one of the best performer होता तो, जो अजून लोकांच्या लक्षात आहे.
राईट.
मी एकापेक्षा एक मध्ये केलेला लंबोदरा पहिला माझा परफॉर्मन्स आणि माझ्या वडिलांसाठी मी रडलो होतो, हे लोकांच्या लक्षात आहे. सो हिचा भरतनाट्यम तिने केला होता इंडियाज गॉट टॅलेंट मध्ये ब्रेथलेस, तो लोकांच्या लक्षात आहे.
राईट.
सो मला वाटतं आम्ही एक चॅप्टर क्रिएट केला स्वतःसाठी की लोकांना माहिती आहे की कोणत्या क्षणी आम्ही काय केलंय. सो मोर दॅन विनिंग, मला वाटतं रियालिटी शो मध्ये मी नेहमीच म्हणतो सगळ्यांना आणि सगळ्या इंटरव्ह्यू मध्ये मी हे बोललो पण आहे की try to create a history and more than winning try to concentrate की तुम्ही त्या दिवशी काय करताय, कारण तो आयुष्यावर लक्षात, कारण की एकदा टीव्हीवर आलं आयुष्यभरासाठी येते त्याच्या.
राईट.
आणि मला वाटतं रियालिटी शो स्क्रिप्टेड नसतात, पण वोटिंगचं मला काय माहित नाही.
त्यावर न बोललेलंच बरं.
म्हणजे
जसं आशू म्हणाला. नाही नाही, मी एवढंच म्हणेन की मी ज्या काळी रियालिटी केलेला किंवा आशूने पण ज्या काळी रियालिटी केलेला तेव्हा रियालिटी नावाची गोष्टच नव्हती.
नव्हती.
सो बेसिकली DIDच्या आधी एकापेक्षा एक आलेला आहे आणि त्याच्याही आधी सिनेस्टार्स की खोज नावाचा एक कार्यक्रम आहे जो झी टीव्हीवर होता.
एक शो
That was a first reality.
बरोबर.
Then came एकापेक्षा एक आणि ज्याच्यामध्ये
त्याच्यात अमृता खानविलकर होती.
हो.
अमृताताई होती आणि युविका चौधरी वगैरे बरीच लोकं होती जी आत्ता आहेत.
राईट.
So that was a first reality. मग त्याच्यानंतर आलं एकापेक्षा एक. सो आम्ही म्हणजे मी आणि आशूने तर we have done all the first of realities. So पहिलं बाळ असतं, त्याचं प्रौढ पण तेवढं झालेलं नसतं. सो पहिला ते फार गोड आणि खूप छान होतं. आणि बाकी मग त्याच्यात गोष्टी बघायला गेलं तर it is a very tedious process. खूप थकतो माणूस, खूप साऱ्या गोष्टी होत असतात. पण मला असं वाटतं ती जी 3 मिनिटं असतात ती 3 मिनिटं तुमचं आयुष्य असतात. त्या 3 मिनिटात तुम्ही जे घडवाल ते कायम लोकांच्या लक्षात राहतं. म्हणजे आज एकापेक्षा करून I think आपल्याला 16 वर्ष झाली आहे, 16
जास्त
हो.
2
2008 हा तू तर तो
पण ती ओळख अजूनही कायम आहे तुमची.
अजूनही कायम आहे ती आणि ती पुसलीच जाऊ नाही शकत, कारण ते तितक्या प्रमाणात आणि तितक्या मोठ्या लेवलला ते घडवलं गेलं आहे त्या काळचं जे काही गोष्टी होत्या.
एक्झॅक्टली.
त्यामुळे कितीही पुढे काम केलं तरी हा असो किंवा मी असो किंवा ऋतू असो, आमच्या ज्या पहिल्या गोष्टी आहेत त्या ऑलवेज असणार आहेत. So I don't think realities are bad. फक्त तुम्ही ते घेताय कसं, it is on you आणि तुम्हाला काय द्यायचं आहे त्या पॉईंटला.
yes.
Right.
I believe very strongly की तुम्ही देणं महत्वाचं रादर दॅन घेणं.
तुझा काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे?
झोप महत्वाची दुपारची, त्याच्या व्यतिरिक्त बोलूया आपण.
बरं, मी तर नाही,
<laughs>
मी खरं आता 2023 पर्यंत मी खरं तर सोनी टीव्हीशी ॲग्रीमेंटमध्ये होते. मी रियालिटी शो करत होते ॲज अ कोरिओग्राफर आणि 2020ला मी ॲज अ कंटेस्टंट केला.
हो.
डेफिनेटली मी खूप ग्रेटफुल आहे because खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला आयडेंटिटी देतो, तुमचं नाव होतं, सगळं मान्य आहे. पण मी प्रत्येक ठिकाणी बोलते, मला कुठेतरी असं वाटतं की इंडियन स्टाईलला समहाव ते इतकं अप्रिशिएट करतात पण तो मान देत नाही.
मान दे.
हा.
हम्म.
म्हणजे तू कम्पेअर कर, आता 12 कंटेस्टंट आहेत, त्यातले 8 वेस्टर्न स्टाईल आणि 3 किंवा 2 क्लासिकल, आणि तेही पहिले पहिले एलिमिनेट होतात.
हम्म. बरं.
मग का? मग तुम्ही इंडियात रियालिटी शो करताय ना, it is not तुम्ही बाहेर करताय.
हम्म.
मग इथली मेजॉरिटी जास्त पाहिजे. मग तुम्ही जे म्हणता ना की इंडियन स्टाईल कमी होत चालल्यात, संपत चालल्यात, मग ह्यासाठी असे कार्यक्रम करावे लागतात,
हम्म.
करावे लागतात.
कारण जे प्लॅटफॉर्म मिळतात तिथे तुम्ही त्यांना योग्य मान देत नाही. मला असं वाटतं की ही गोष्ट ही
राईट.
Very true,
point out
वेल Sed.
very true.
केली पाहिजे, कारण की मग आमच्यासारखे कलाकार, मग तुम्ही म्हणता की नाही ही स्टाईल कमी होत चालली आहे, एंटरटेनिंग नाहीये.
म्हणून क्लासिकल रियालिटीला येत नाही.
आणि मुळात क्लासिकल रियालिटीला जेव्हा येतं तेव्हा ते क्लासिकल म्हणून प्रेझेंट नाही होत.
हम्म. हम्म.
नाही होत.
बर.
त्याची बॉडी, हा, पण तो करावा, असं नाही म्हणत नाही करावा, पण त्याच्यात काहीतरी एक बॅलन्स असावा.
त्याला एक वेगळा फॉर्म आणि
जसा आशू पण बॉली लावणी हे घेऊन येतो, तो तो बॅलन्स नाही बिघडत.
हम्म.
लावणीच्या ठसक्यांचा, लावणीच्या बाजाचा तो बॅलन्स कधीच नाही बिघडत. त्याच्यामध्ये बॉलिवूड ऑफकोर्स आहे, पण जेव्हा कथक असो, भरतनाट्यम असो, तर लोकांना क्लासिकल फॉर्म्स म्हणण्याने कथक भरतनाट्यमच्या पुढे माहीत नाही आहे.
राईट.
तर there so much to explore फोकमध्ये सुद्धा. सो मला असं वाटतं की रियालिटी शोजमध्ये जसं ऋतू म्हणाली,
हम्म.
50-50 मेजॉरिटी असली पाहिजे असं मला वाटतं.
50-50 असेल खूप स्ट्रॉंगली.
आजकाल काय व्हायला लागलं की रियालिटी न करता मग असा कार्यक्रम करूया, मग जिकडे आपल्याला फ्रीडम मिळेल, जिकडे आपल्याला
हम्म.
ये मान मिळेल.
इक्वल मान मिळेल, जिकडे आपल्याला प्रेक्षकांची दाद मिळेल.
राईट.
कारण मग तुम्ही प्रत्येक वेळेस नाही प्रूव्ह करू शकत की आम्ही तुमच्यासारखेच आहोत, आम्हीही बेस्ट आहोत. तर केलं 10-15 वर्ष, 20 वर्ष आम्ही सलग तेच प्रूव्ह करतोय, तरी you guys are not taking us to the finale, जिंकवत नाही.
हम्म.
पण माझी एक इच्छा आहे, मी आशिष दादा बरोबर झलक करणार आणि मी जिंकणार.
What?
आणि खरं
मला ऐकूच नाही आलं, काय म्हटली?
मी म्हणलं मी आशिष दादा बरोबर झलक दिखलाजा हा शो करणार आणि मी जिंकणार,
हो,
तिने मॅनिफेस्ट केलेलं आहे.
मी जिंकणार.
मॅनिफेस्ट झालेलं आहे.
हो, की तू
वा.
माझी
कोरिओग्राफर असशील, मी हिंदीची आर्टिस्ट आणि आपण येणार आणि आपण शो.
हम्म.
आणि मी तो इंडियन स्टाईलवरच जिंकणार अशी माझी इच्छा आहे, कारण की खूप कमी, अगं खूप कमी कलाकार आहेत.
वा.
मला वाटतं इंडियन स्टाईल आज तागायत कोणी जिंकलंच नाहीये. म्हणजे रियालिटी शो इतके होतात, इतके होतात, पण एक क्लासिकल, एक फोक स्टाईल नाही जे विनर आहेत का, आणि ते कुठेच कमी नाही आहेत.
हम्म. राईट. हम्म.
पण ठीक आहे, हे एक झालं, पण त्या व्यतिरिक्त रियालिटी शो प्लॅटफॉर्म खूप छान
मला मला वाटतं आगामी काळात तुम्ही अशा पद्धतीचे जे कार्यक्रम करताय त्याच्यापर्यंत ते मला वाटतं त्याने ते घराघरात पोहोचेल ती गोष्ट आणि मला वाटतं रियालिटी शोच्या माध्यमातून ते जे रूप आहे किंवा ते जे चित्र आहे ते तुम्ही बदलू शकता.
करेक्ट.
आणि मला तुला सांगायला आनंद होतोय की 6 फेब्रुवारीला आम्ही नीता मुकेश अंबानी कल्चर सेंटरमध्ये जो शो करतोय तो सोल्ड आउट आहे. It is housefull. लोक आम्हाला मेसेज करतात की अरे आम्हाला पास मिळेल का, हे मिळेल का, <laughs> तसं तुला मिळेल.
एखादं तिकीट मिळेल का?
पण आणि मला तेच परमेश्वराकडे हीच खरंच आभार मानतो मी परमेश्वराचे की एक कलाकाराला अजून काय हवं असतं की त्याचा जो कार्यक्रम आहे तो प्रेक्षकांनी इतका भरून असावा आणि प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी असावं आमच्यासाठी, त्या मनाने आम्ही नाचणार आहोत. कारण की मला वाटतं जसं ऋतुजा म्हणाली की जी जिद्द आम्ही घेऊन हा शो घेऊन येतोय की शास्त्रीय आणि लोककलेला तो मान मिळाला पाहिजे आणि तो उघड्या डोळ्यांनी लोकांनी समोरून जेव्हा बघतील रादर दॅन the screen, ते जास्त पोचेल.
राईट.
आणि ह्या कार्यक्रमाचे अनेक शोज होतील संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रभरच नाही तर भारताबाहेर सुद्धा आम्ही याचे शो करू. आणि बस तुमच्या शुभेच्छा हव्यात आम्हाला.
खूप खूप शुभेच्छा. मला खूप छान वाटलं तुम्हाला दोघा तिघांसोबत गप्पा मारून आणि सुंदरीसाठी शुभेच्छा.
खूप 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 धन्यवाद आणि असंच प्रेम असू दे. आणि हा एकच शो आहे, असे अनेक शोज आम्ही घेऊन येणार, कारण की जसं मी म्हटलं की शास्त्रीय आणि लोककलेला लोकांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे आणि ती त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. हा आमचा हट्टा असेल, रादर हा माझा हट्टा असा आहे एक परफॉर्मर म्हणून, एक कलाकार म्हणून. आणि जिथेही कुठे तुम्हाला कळेल की हा शो होत आहे, नक्की बघायला या, ही संधी मिस ना करू. माझ्यासारखे असे अनेक कलाकार आहेत जे लोककला आणि शास्त्रीय कलेला जपतायत, त्यांचेही शो तुम्ही बघायला जा. पण येस, सुंदरी अदा ताल शृंगार, the history of lavani बघायला नक्की या. Thank you, thank you.
All the best. Thank you.